आमच्या मुलाला ना चार चौघात कसं बोलायचं समजतच नाही. किंवा आपल्या नवऱ्याला पण कधी कधी स्त्रिया म्हणतात, आमच्या नवऱ्याला ना चार चौघात कसं बोलायचं कळत नाही. कदाचित तुमच्याबद्दल पण कोणीतरी म्हणत असेल की तुला ना चार चौघात कसं बोलायची अक्कल नाही. आता चार चौघात बोलायची अक्कल म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. कसं आहे की या आपले सभ्यतेचे नियम आहेत, पण अलिखित नियम आहेत. सभ्यता म्हणजे काय की चार चौघात कोणाला दुखवेल असं बोलायचं नाही किंवा त्या माणसाच्या बोलण्यावरती काही कुरघोडी करायची नाही. म्हणजे समोरच्याचं सगळं ऐकून घ्यायचं असं नाही, पण कमीत कमी चार चौघात कसं बोलायचं हे आपल्याला शिकलं पाहिजे. पहिली गोष्ट, जर कोणी चार चौघात आपला अपमान केला तर आपण काय करू शकतो? समोरच्या माणसाची इच्छा असते की आपण त्याला उलट जबाब द्यावा, काहीतरी बोलावं आणि थोडंसं तुमचं भांडण व्हावं. अशा वेळेला आपण काय करू शकतो? एक तर आपण त्या व्यक्तीकडे पाहू शकतो आणि म्हणू शकतो की मला पुन्हा एकदा ऐकायचंय तू काय बोललास ते, असं चेहऱ्यावर स्मित ठेवून बोलायचं एक. किंवा बघायचं, स्माईल करायचं आणि म्हणायचं ठीक आहे, तुझं म्हणणं मला समजलं, आणि काही बोलायचं नाही. हां, आपण काय बोलत होतो असं दुसऱ्याकडे बघून बोलायला सुरुवात करायची. आता याच्यामुळे काय होतं की जो माणूस तुम्हाला टाकून बोलला असेल, टोमणे मारून बोलला असेल किंवा आणखीन काही बोलला असेल, तो एकटा पडतो. आणि असं एकटं पाडलं की ती व्यक्ती शांत होते, कदाचित ती निघून जाईल, ठीक आहे. पण चार चौघात बोलायचं कसं हे पण कळलं पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे कोणाचा अपमान होईल असं आपण होऊन बोलायचं नाही, अपमानकारक शब्द उच्चारायचे नाहीत. आपल्याला जर एखादी गोष्ट पसंत नसेल आणि आपल्याला त्याचा राग येत असेल तर आपण असं म्हणू शकतो, मला हे म्हणणं पटत नाही किंवा मला हे म्हणणं पसंत नाही. असं आपण शांतपणे बोललं ना तर समोरचा माणूस पटवून देण्याचा प्रयत्न करतो. मी सांगतो की ऐकलं, विचार करून मी उत्तर देईन. काय आहे की शांतपणे आपण जर उत्तर दिलं किंवा उत्तर दिलं नाही, शांत राहिलं, तुमचं म्हणणं कळलं मला असं म्हणून आपण सोडून दिलं तर आपल्याला आपल्याबद्दल लोकांना आदर वाटतो. तिसरी गोष्ट, कधी कधी बोलता बोलता माणसं आपल्या खूप जवळ येतात किंवा आपण बोलता बोलता दुसऱ्या व्यक्तीच्या खूप जवळ जातो. म्हणजे पुरुषांना आणि स्त्रियांना इतकं जवळ उभं राहून बोलणं हे योग्य नाहीच. गर्दीच्या ठिकाणी असं होऊ शकतं, पण त्यावेळेला नाईलाज होतो.
अशा वेळेला स्त्रियांनी स्वतःचं संरक्षणात्मक पवित्रा घेणं फार महत्वाचं आहे. आपण त्या व्यक्तीकडे स्टेअर करू शकतो, टक लावून बघू शकतो आणि म्हणू शकतो की जे चाललेलं आहे ते मला पसंत नाही, चुकीचं आहे, असं आपण म्हणू शकतो एक स्त्री म्हणून. कधी कधी पुरुष आणि पुरुष पण खूप जवळ येतात, म्हणजे वाईट अर्थाने किंवा सेक्शुअल अर्थाने नाही, पण गर्दीत असेल तर आपण एकमेकांची नजर टाळतो. चार चौघात आपण असलो म्हणजे अगदी पाच सहा जणांचा ग्रुप असला आणि एखादी व्यक्ती फारच जवळ आली तर आपण म्हणू शकतो की you are crossing boundary, जरा just be out of my boundary. म्हणजे आपल्या भोवती आपण एक स्पेस घेऊन वावरत असतो. ही स्पेस कोणी नकाशात काढलेली नसते, पण आपल्याला आतून समजायला लागते, पुरुषांना स्त्रियांना दोघांनाही. आणि त्या स्पेसमध्ये आपल्याला कोणी आवडत नाही, आलेलं आवडत नाही. त्याचप्रमाणे ही स्पेस फक्त जागेची नसते तर बोलण्याची पण असते, मनाची पण असते. आता मनाची स्पेस कशी राखायची, तर आपण कधी कधी फार व्यक्तिगत प्रश्न विचारतो. म्हणजे तुमचं आणि तुमच्या बायकोचं भांडण मिटलं का हो? हा व्यक्तिगत प्रश्न झाला. किंवा हा तुमचा डायव्होर्स झाला का? अरे तुमचा मुलगा तर मागच्या वेळेला नापास झाला होता, काय झालं त्याचं? हे व्यक्तिगत प्रश्न आहेत. समोरच्या व्यक्तीला ते आवडतील असं नाही, नक्कीच आवडणार नाहीत. मग तो आपल्याला अपमानकारक उत्तर देईल, तुला काय करायचंय, गप राहणार तू, असं उत्तर देईल. आपण अशी व्यक्तिगत चौकशी करू नये आणि आपली जर अशी चौकशी केली तर आपण म्हणू शकतो हे व्यक्तिगत प्रश्न आहेत, मला इथे बोलायचं नाही. काय आहे की चार चौघात बोलत असताना आपण आब राखायचा आणि दुसऱ्याचा पण आब राखण्याचा प्रयत्न करायचा. दुसऱ्याने आपला आब राखला नाही तर त्याला त्याची जागा दाखवून द्यायची, परंतु ती कडू शब्दात, रागावून नाही, शांतपणे. मग आपल्याला चार चौघात बोलायचं कसं हे आपोआप कळायला लागतं. लहान मुलांच्या बाबतीत काय होतं की त्यांना ही या सगळ्या गोष्टी कॉम्प्लेक्सिटी, त्यातली गुंतागुंत समजलेली असते असं नाही. त्यामुळे त्यांना सांगायचं की बघ, आपण असे शब्द उच्चारायचे नाहीत कारण ते फार पर्सनल आहेत, असं शांतपणे सुनवायचं. घरी आल्यानंतर वन ऑन वन असताना आपल्या मुलाचा आणखी कोणाचा अपमान करायचा नाही, आपला अपमान होऊ द्यायचा नाहीये. साधी सायकॉलॉजी आहे, कॉमन सेन्स सायकॉलॉजी, लक्षात ठेवा. भेटूया.
संवेदन.